नमस्कार माझ्या बांधवांनो, देशामध्ये ह्या NEET आणि अनेक ज्या परीक्षा होतात मुलांच्या भविष्यासंदर्भातल्या, हे जे पेपर फुटीचं प्रकरण आहे, नीटसारख्या परीक्षेचे पेपर फुटणं असेल किंवा त्यांच्यावर संशय उत्पन्न करण्याचा विषय असेल, हा गंभीर विषय या ठिकाणी झालेला आहे. आणि या बाबतीमध्ये लक्ष वेधण्याचं काम या ठिकाणी आदरणीय राहुल गांधीजींनी केलं आहे. हे खूप महत्त्वाचा विषय त्यांनी मांडलेला आहे. ही अनेक ठिकाणी पेपर फुटी असेल, मॅनेजचे प्रकरण असेल किंवा अशा प्रकारचे विविध प्रकारामध्ये कोणाची पदोन्नती असेल, कोणते कुलगुरू नेमण्याचं काम असेल, कुठल्या ॲटोनॉमस याच्यामध्ये नेमणुकांचा विषय असेल, हे कशामुळे होत चाललेलं आहे? कारण त्या ठिकाणी गुणवत्ता आणि त्याची कॅपॅसिटी न पाहून त्या ठिकाणी माणसं नेमण्याचं काम या ठिकाणी यंत्रणा करते. त्या त्या माणसाचं काम कर्तृत्व आहे का नाही ते पाहिलं जात नाही. फक्त ती आमची विचारसरणी आमच्या विचारसरणीला मानतात म्हणून तशा प्रकारची माणसं हे त्या ठिकाणी टेबलावर बसवतात, त्यांना त्या ठिकाणी करतात आणि त्यांना या बाबतीमध्ये कसं काम करावं किंवा काय करावं हे त्यांना या ठिकाणी जमत नाही. म्हणून ही सर्व ह्या भानगडी निर्माण झालेल्या आहेत. आणि या बाबतीमध्ये म्हणून फक्त तुम्हाला ती विचारसरणीचे माणसं नेमण्याच्या भानगडीमध्ये तुम्ही सगळ्या विद्यार्थ्यांच्या भविष्याशी खेळताय हे या ठिकाणी हे विसरून चाललेले आहेत. म्हणून हा विषय मांडला राहुल गांधीजींनी, मी खरं त्यांचं मनापासून त्यांचे आभार व्यक्त करतो की त्यांनी लक्ष देशाचं लक्ष या ठिकाणी वेधलं आहे. आणि आपल्या सर्व माझ्या बांधवांनाही मला ते सांगायचं आहे की फक्त या सगळ्या गोष्टींकडे आपण नीट लक्ष दिलं पाहिजे, काय चाललं आहे याच्याकडे डोळस पाहण्याची आपली या ठिकाणी दृष्टी निर्माण झाली पाहिजे, एवढं मला सांगायचं. धन्यवाद.